अंजलीला विजयकडून फक्त आदर हवा होता आणि आपला स्वतंत्रपणा पूर्ण करण्याची एक संधी, जी तिला मिळेल की नाही हे तिला माहीत नव्हते. पण या लग्नाला होकार देऊन तिला मनातून एक प्रकारची शांतता आणि समाधान मिळाले होते. तेव्हाच विजयने आपला फोन सुरू केला आणि तिला त्यात काहीतरी दाखवत तो म्हणाला, हे बघा, ही आहे माझी मुलगी परी. अंजलीने त्याच्या हातातून फोन घेतला आणि ती परीचा फोटो पाहून म्हणाली, परी खरोखरच खूप गोंडस होती. तिचे कुरळे केस, छोटे छोटे गोड चमकणारे डोळे, छोटेसे नाक आणि किंचित जाडसर ओठांवर असलेली ते गोड हास्य. फ्रॉक घातलेली परी खरंच खूप क्यूट दिसत होती. अंजली त्या फोटोकडे एकटक बघत राहिली आणि हसून म्हणाली, ही तर खूपच क्यूट आहे. तिचे बोलणे ऐकून विजयच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली आणि तो कुठल्यातरी आठवणीत हरवून गेला. हम्म, क्यूट तर असणारच. ती आपल्या मम्मावर गेली आहे. तिची आईसुद्धा खूप क्यूट आणि सुंदर होती. त्याचे बोलणे ऐकताच अंजलीने आपली नजर फोनवरून हटवून काही क्षणासाठी विजयकडे वळवली. विजयच्या लक्षात आले की तो काय बोलून गेला. त्याने स्वतःला सावरले आणि घसा साफ करत तो म्हणाला, ते माझा मतलब सावीसुद्धा खूप चांगली होती आणि परी हुबेहूब तिच्यासारखी दिसते. अंजलीने होकारार्थी मान हलवली आणि त्याचा फोन त्याला परत केला. तिने थोडा वेळ थांबून हिचकावत विचारले, सावी तुमची पहिली पत्नी होती का? विजयने एक दीर्घ श्वास घेतला आणि होकारार्थी मान हलवली. त्यावर अंजली किंचित हसून म्हणाली, नक्कीच त्या खूप चांगल्या असतील, म्हणूनच परी इतकी गोंडस आहे. विजयने त्यावर काहीच न बोलता फक्त मान हलवली आणि तो शांतपणे बसला. तोपर्यंत त्याची ऑर्डर तिथे आली. दोघेही शांतपणे आपली ऑर्डर संपवू लागले. विजयने स्वतःसाठी फक्त एक कॉफी मागवली होती, तर अंजलीने चहा मागवला होता. काही वेळात नाश्ता संपवून विजयने बिल भरले आणि तो उठला. त्याच्यामागे अंजलीसुद्धा चालू लागली. पार्किंग एरियामध्ये त्यांना बघताच राजेश पुढे आला आणि विजयला म्हणाला, बोलणं झालं का बेटा तुमचं? विजयने आपले गॉगल लावत आणि सपाट आवाजात म्हणाला, हम्म, आमचं बोलणं झालं आहे आणि माझा निर्णय माझे बाबा तुम्हाला फोनवर सांगतील. इतकं बोलून तो आपल्या कारच्या दिशेने निघून गेला. विजयला राजेशकडून काही चांगल्या लहरी येत नव्हत्या. विजय हा इन्कम टॅक्स ऑफिसर असल्यामुळे लोकांचे चेहरे वाचून त्यांचा स्वभाव ओळखणे त्याला सहज शक्य होते. त्यामुळेच तो राजेशशी अशा पद्धतीने वागला. राजेशला विजयचे हे वागणे अजिबात आवडले नाही, पण तो काही न बोलता आपल्या कारकडे वळाला. अंजली मान झुकवून त्याच्यामागे चालू लागली. काही वेळातच विजय घरी पोहोचला. सुमित्रा आणि बाकी सगळे हॉलमध्ये बसले होते. परी ईशाच्या कडेवर खेळत होती. पण विजयला बघताच ती त्याच्याकडे येण्यासाठी हातपाय मारू लागली. ईशाने परीला विजयकडे दिले. सुमित्रा विजयला विचारू लागल्या, तर काय निर्णय आहे तुझा विजय? तुला ती मुलगी कशी वाटली? विजयने त्याच्याकडे भावशून्य नजरेने बघितले आणि विचारले, तुम्ही मला हे का नाही सांगितलं की ती मुलगी विधवा आहे? सुमित्रा उठून त्याच्याजवळ गेल्या आणि म्हणाल्या, त्याने काय फरक पडतो विजय? तुला ती मुलगी आवडली की नाही एवढं सांग. विजयने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, फरक पडतो आई.
आणि राहिला प्रश्न पसंतीचा, तर त्याने काय फरक पडणार आहे? होणार तर तेच जे तुम्हाला हवंय. सध्या तरी ती मला परीची आई म्हणून एक योग्य मुलगी वाटली. तिला बघून असं जाणवलं की ती परीची आई बनण्यास लायक आहे. पण माझ्याकडून मात्र कोणतीही अपेक्षा ठेवू नका, हे मी तिलाही स्पष्टपणे सांगितले आहे. सुमित्रा म्हणाल्या, तू काळजी करू नको विजय. एक दिवस तू स्वतः तिला पसंत करशील. त्यावर विजय आपल्या खोलीकडे पायऱ्या चढताना म्हणाला, तो दिवस कधीच येणार नाही. आणि मला नाश्ता नकोय, मी कॉफी पिऊन आलोय. इतकं बोलून तो निघून गेला. सुमित्रा यांनी एक दीर्घ श्वास घेतला आणि ईशाला म्हणाल्या, बेटा, पंडितजींना फोन करून बोलावून घे, मुहूर्ताबद्दल बोलायचं आहे. दुसरीकडे शिंदे निवासमध्ये अंजली पोहोचताच सुजाता धावत तिच्याकडे गेली आणि विचारू लागली, सगळं ठीक झालं ना बेटा? काही त्रास तर नाही झाला? तो मुलगा कसा आहे? चांगला तर आहे ना? जर काही अडचण असेल तर सांग, मी हे लग्न होऊ देणार नाही. तू काही बोलणार आहेस की नाही? अंजलीने सुजाताला शांत केले आणि म्हणाली, आई, तू मला बोलू देशील तर ना? आपण खोलीत जाऊन बोलूया. सुजाता आणि अंजली आत जाणार इतक्यात शालिनी तिथे आली आणि तिने सुजाताला हलकासा धक्का देऊन अंजलीपासून बाजूला केले. तिने अंजलीचा हात पकडला, तिला सोफ्यावर बसवले आणि तिला रोखून बघत विचारले, काही गडबड तर नाही केलीस ना? सुजाता हतबल होऊन एका बाजूला उभी राहिली. तेवढ्यात राजेशसुद्धा कार पार्क करून आत आला. शालिनीने विचारले, दादा, सगळं ठीक झालं ना? राजेश सोफ्यावर बसत म्हणाला, मला काय माहिती, मी बाहेर होतो. आत ही आणि विजय होते. तिलाच विचार. शालिनी आश्चर्याने म्हणाली, पण तुम्ही बाहेर का होतात? तुम्हाला सांगितलं होतं ना या मुलीसोबत राहा. माहीत नाही आता हिने त्यांना काय म्हटलं असेल. जर त्या लोकांनी नकार दिला तर? राजेशने एक दीर्घ श्वास घेतला आणि सुजाताकडे बघून म्हणाला, पाणी मिळेल का? तुला आमंत्रण द्यावं लागेल? सुजाता पटकन किचनमध्ये गेली आणि पाणी घेऊन आली. तेवढ्यात भक्ती आपल्या खोलीतून बाहेर आली. तिने अंजलीला बघितले आणि तिच्याजवळ बसून विचारले, सगळं ठीक झालं ना छोटी? मुलगा कसा आहे? अंजली म्हणाली, सगळं ठीक आहे ताई. विजयला एक सहा महिन्याची मुलगी आहे, जिच्यासाठी ते हे लग्न करू इच्छितात. माझ्यासारखंच त्यांचं सुद्धा हे दुसरं लग्न आहे. हे ऐकून भक्ती आश्चर्याने राजेशकडे पाहिले, जो शांत बसून होता. राजेशला तसं बसलेलं बघून भक्तीला मनातून राग आला, पण ती स्वतःला शांत ठेवून विचारू लागली, त्याचं वय किती आहे? ते तुझ्यापेक्षा खूप मोठे आहेत का? अंजली म्हणाली, ते मला माहिती नाही वयाबद्दल. आमच्यात काही बोलणं झालं नाही. शालिनी तोंड वाकडं करून टोमणा मारत म्हणाली, वय जास्त असलं तरी काय झालं? आमच्या काळात तर पंधरा वीस वर्षाचं अंतर असायचं. इथे तर फक्त सात वर्षाचा फरक आहे. आणि तुझी बहीण काही स्वर्गातली अप्सरा नाहीये की विधवा असूनही तिला तरुण आणि कुवाऱ्या मुलाशी स्थळ येतील. शालिनीचे हे बोलणे ऐकून अंजलीच्या डोळ्यात पाणी आले.
भक्तीने राजेशकडे पाहिले, पण ते काही न बोलता आपल्या फोनमध्ये बघत राहिले. सुजाताने अंजलीला बघितले आणि तिला कपडे बदलण्यासाठी खोलीत घेऊन गेली. खोलीत गेल्यावर सुजाताने अंजलीला पाणी दिले. पाणी पिऊन अंजली म्हणाली, आई, जरी काही ठीक नसतं तरी आपण काही करू शकलो नसतो, कारण या घरात होणार तेच जे बाबांना हवंय किंवा शालिनी आत्या आणि रवींद्रला हवंय. वर्षानुवर्ष हेच तर चाललंय इथे. पण तू काळजी नको करू. विजय तसे नाहीत. तुला माहिती आहे आई, ते आपल्या पहिल्या पत्नीवर खूप प्रेम करतात. मी काही क्षणासाठी थक्क झाले होते की कोणी आपल्या पत्नीवर इतकं प्रेम करू शकतं. मी आजवर असा माणूस पाहिलाच नव्हता जो पत्नीची इतकी प्रशंसा करतो. त्याची एक सहा महिन्याची मुलगी आहे आणि त्या मुलीसाठीच ते हे लग्न करत आहेत. माझं मन या लग्नासाठी का हो म्हणालं माहितीये आई? सुजाताने नकारार्थी मान हलवली. कारण तिथे गेल्यावर मला तो मान आणि आदर मिळेल जो मला माझ्या घरात किंवा पहिल्या सासरी कधीच मिळाला नाही. सुजाता काळजीत पडून म्हणाली, पण लाडो, जावई बापूंचं काय? ते तुला कधीच प्रेम करणार नाहीत. सासरी पतीचं प्रेम सर्वात महत्त्वाचं असतं. त्याशिवाय स्त्रीचं आयुष्य अपूर्ण आहे. त्यावर अंजली फिकट हसून म्हणाली, तुला तरी कुठे ते प्रेम मिळालंय आई? मग तुझं आयुष्य अपूर्ण राहिलंय का? सर्वात मोठी गोष्ट म्हणजे त्यांनी मला वचन दिलं आहे की ते नेहमी माझा आदर करतील. माझ्यासाठी प्रेमापेक्षा आदर महत्त्वाचा आहे. सुजाता निशब्द झाली. तेवढ्यात भक्तीसुद्धा तिथे आली आणि म्हणाली, आई, छोटी अगदी बरोबर बोलली. तुझी काळजी योग्य आहे. पण पुढचं कोणी पाहिलंय? काय माहिती पुढे जाऊन त्यांना छोटी आवडायला लागेल. आपण आत्ताच विचार करून खुश व्हायला हवं. मला विश्वास आहे की ते कुटुंब छोटीला खूप सुखात ठेवतील. सुजाताने सुटकेचा श्वास सोडला आणि भक्तीसोबत किचनमध्ये गेली. काही वेळाने प्रिया किचनमध्ये आली आणि भक्तीला म्हणाली, मम्मा, आज टीचर म्हणाल्या की माझी या महिन्याची फी भरलेली नाहीये. उद्यापर्यंत भरली नाही तर मला वर्गात बसू देणार नाहीत. भक्ती अस्वस्थ झाली आणि तिने स्वतःला सावरून प्रियाला सांगितले की उद्या फी भरेल. प्रिया गेल्यावर अंजलीने भक्तीला सांगितले की तिने रवींद्रला फोन करून फीबद्दल बोलावे. भक्तीने रवींद्रला फोन केला, पण त्याने फोन उचलताच आरडाओरडा सुरू केला. काय आहे? फोन का केला? तुला माहितीये ना मी कामात असतो. तुझ्यासारखा फुकटच्या भाकरी तोडत नाही. भक्ती घाबरली आणि म्हणाली, रवींद्र, प्रियाच्या शाळेची फी उद्या शेवटची तारीख आहे. रवींद्र ओरडून म्हणाला, मग मी काय करू? तुझ्या बापाला सांग, मला मिळणाऱ्या पगारातले निम्मे पैसे मी घरी पाठवतो. आता हिची फी कुठून देऊ? तुझ्या बापालाच मागायला सांग. भक्ती रडत म्हणाली, मी बाबांना कसं विचारू? प्लीज तुम्ही द्या ना. रवींद्र म्हणाला, माझं डोकं खाऊ नकोस आणि बापाकडून पैसे घे. पुन्हा अशा फालतू कामासाठी फोन केलास तर घरी आल्यावर ढोस देण्याआधी विचार करणार नाही. त्याने फोन कापला आणि तो ज्या मुलीसोबत होता तिच्याशी गप्पा मारू लागला. दुसरीकडे भक्ती रडत देवाकडे विचारू लागली की तिने असं काय केलं की तिला असं आयुष्य मिळालं. अंजलीने तिला आधार दिला आणि म्हणाली, ताई, तू काळजी करू नको. प्रियाची फी मी देईन. भक्तीने आश्चर्याने विचारले, तुझ्याकडे पैसे कुठून येणार? अंजली म्हणाली, मी लग्नाआधीपासूनच मुक्त व्यवसाय म्हणून काम करते. त्यामुळे काळजी करू नको, मी फी भरून टाकेन. भक्ती म्हणाली, मला पण हे काम शिकव. मलासुद्धा स्वावलंबी बनायचं आहे. किती दिवस मी दुसऱ्यावर अवलंबून राहणार? अंजलीने तिला आश्वासन दिले. अंजली मनात विचार करू लागली की तिला भक्तीला या नरकातून बाहेर काढावंच लागेल. काय अंजली स्वावलंबी बनू शकेल? काय विजय अंजलीला मदत करेल? जाणून घेण्यासाठी भाग सहावा बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. कथा आवडली असेल तर कमेंट करून सांगा.